किंवा नगराध्यक्ष किंवा पुढं काय आपण कसं करायचं, रस्ते नाल्या संदर्भातला हा विषय त्यांनी मांडलेला आहे. हा विषय महत्वाचा आहे. आणि यासोबत सुद्धा या निवडणुकीमध्ये जे काही लक्षात येते की आता बावन्न नगरसेवक आपले आहेत बीड नगरपालिकेचे, तर मला असं वाटतं आजच्या परिस्थितीला समोरच्या एकाही पॅनलकडे बावन्न नगरसेवक नाही उभे राहणार. एक एक जण म्हणजे एका एका माणसासाठी इतके फोन करतात ते की तुम्ही उभा राहा म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, मोमीनपुरा हा राजुरीसारखा माझा गड आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की मोमिनपुरे में ऐसा बोलते सिर्फ मुसलमान रहते, मुस्लिम के साथ साथ हिंदू भी यहाँ पर रहते और कभी ऐसा देखा नहीं कि कहां पर भी हिंदू मुस्लिम का ये जो अजेंडा बोलतो, जो भी झगडे फसाद होते, पण ढोले साहेब आपल्याला वाटत नाही की मोमीनपुऱ्यामध्ये कधीच अशी गोष्ट झाली. उगाच बाहेर वाद उठते, उगाच काहीतरी करते, असं आपल्याकडे कधी होत नाही. इथं मी बघितलंय की एका पट्टीमध्ये हिंदूंचे दुकान आहे आणि एका पट्टीमध्ये मुसलमानांचे दुकान आहे. आणि एकाच्या तरी कुठंतरी काहीतरी तर खडा तरी उडला पाहिजे इथं. हा? वशीर भाई, तुम्हारे वशीर गंज में मार सकती नहीं, हमारे इधर नहीं चलती.
नहीं नहीं, नहीं नहीं, इधर भी नहीं चलती बाबा.
आणि आम्ही ज्या विचारांनी पवार साहेबांच्या विचारांनी चालतो त्या बावन्न नगरसेवकापैकी हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र घेऊन चालणार. जे काही तुमचे विचार आहेत, जो भी अपनी सोच है, वो साथ में लेके आप चलने की है. लेकिन जो उम्मीदवार हम सब मिलके तय करेंगे उसमें चेन तोड़ने की नहीं, ये सबसे अहम बात है. जय भवानी जय शिवाजी बी आमच्या सोबत आहेत आणि सलाम वालेकुम बी आमच्या सोबत आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट ही आपल्या सोबत आहे. आणि ज्या भूमिकेसोबत ठीक आहे आम्ही सत्तेच्या विरोधात आहे, सत्ते के विरोध में विरोध बा, बाकी पे हमने भी सहन करना पड़ता है. एक भूमिका हमने हम सेक्युलर सोच की हमने जो ली है.
आमिर भाई, उसके साथ हम ठाम रहे. बहुत सारे लोग जो हिंदू बोल के भी हिंदू हिंदू बोले, कौम कौम बोल के भी बोले, कौन से विचार के साथ वहां पर झंडे ला के लेके लेके बैठे वहां पर, ये भी सोचना बहुत जरूरी है. और हम उस सोच के साथ या भूमिकेसोबत आम्ही सोबत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही राहणार. त्याच्यामुळे तुमचे जे जे मांडणी केली आहे, आता कुठं हिंदू मुस्लिम कॉम्बिनेशन जे जर तिथं आहे, आप मराठी बहुत अच्छी बात करेंगे
उनको रखना पड़ेगा साहब, अपन बगैर थोड़ा.
पाटील, पण तुम्ही जे शब्द दिले, आपलं जसं ठरलं तिथं त्या हा
त्याप्रमाणे होईल म्हणते.
नक्की उठून सांग, उठून सांगा तुम्ही.
उठून सांग, उठून सांग.
जसा शब्द दिला तसंच आम्ही.
हा, मग जसं तुमचं ठरलं, मग जिथं चेन मध्ये हिंदू मुस्लिम असतील ती चेन पद्धतीने चालायची, नाही ते एकमेकाला डोळे मारून चालले ना तो वरचा उमेदवार आपला तिथं धोक्यात येईल बरं का, तुम्हाला सांगतो मी.
मोमिनपुरे में नहीं होगा साहब ऐसा. बाहर से आके फिर मेरे में नहीं होता है.
नाही,
नहीं नहीं होता फिर,
म्हणजे बघा, शब्द दिला की शब्द.
नहीं होणार.
मग विकासाचा सलीमभाई आपल्या सोबत आहेत, ते नगराध्यक्ष पण राहिले, आमदार पण राहिले. पाण्याच्या संदर्भातलं त्यांनी जे काम केलेलं आहे, समजा वीस दिवसाला जे पाणी येत होतं ते आठ दिवसाला येत आहे आता. आणि पुढचाही आराखडा जो पण काही आहे त्या संदर्भातलं रस्ते असतील, नाल्या असतील, खूप प्रश्न आपल्या समोर आहेत. मी आल्यानंतर आपण तुम्ही समोर बोलतात की मंदिराला सुद्धा जायला सुद्धा तिथं अडचण येते, गटारीचं पाणी असतं, मस्जिदीला पण असतं, तिथं नमाज बी होती नाही वहां पर. त्या सगळ्या गोष्टीवरती आपण पुढे जाऊ, पण आपण जसं ठरलंय त्या पद्धतीने तुम्हाला एकजुटीने आम्ही सगळ्याच वॉर्डमध्ये फिरणार आहे आणि आपल्याला सगळ्यांचा विचार घेऊन आपण तुमच्या मनासारखे उमेदवार तिथं निवडू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आम्ही ज्या भूमिकेसोबत लढतोय, सलीमभाई आहेत, बाकीचे सगळे आपले विचारच आहेत. काही म्हणजे जिल्हा एकीकडे झाला तरी सुद्धा आपण एकत्र राहू आणि त्या विचाराने आपण समोर चलू. आणि सलीम भाई आपने बोले परळी पॅटर्न आपण काही येऊन देणार नाही बरं का इथं. हा, एका विचाराने जाऊ आणि हिंदू मुस्लिम बौद्ध आपण एका विचाराने सर्व अठरा पगड जाती राहू, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि या विचाराने सगळे उमेदवार आपण देऊ, एवढंच सांगतो. माझ्या दोन शब्द संपवतो.